100% पीक विमा, तुषारचं अनुदान, ठिबकचं अनुदान.
आंदोलन आहे. त्या धरणे आंदोलनातून आपल्याला आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला
या आगळा वेगळा हा आंदोलनाचा प्रकार आम्ही या ठिकाणी करतोय. रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, शेतकरी एकजुटीचा.
हम तुम्हारे साथ.
च्या वतीनं लातूरच्या कृषी उपसंचालक कार्यालयामध्ये राजेंद्र मोरे, सत्तार पटेल, अरुणदादा कुलकर्णीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गतवर्षीचा पीक विमा मिळावा आणि ठिबक सिंचनाचं जे रखडलेलं अनुदान आहे हे त्वरित मिळावं या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वात आंदोलन होत आहे आणि ह्या झोपी असलेल्या सरकारला जाग यावी आणि म्हणून त्या अनुषंगानं जे उदार झालेलं सरकार आहे उद्योगपतीच्या संदर्भात, ते मात्र शेतकऱ्याच्या संदर्भात उदासीन आहे आणि ह्या उदासीन असलेल्या सरकारला आज नागपंचमी आहे, इथल्या शेतकऱ्याच्या वतीनं काकण आणि चोळी साडी देऊन त्यांना भर आहेर केलेला आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या वतीनं दिलेला जो साडी चोळीचा आहेर आहे ते सरकारनं आमच्या शेतकऱ्यासाठी निष्क्रिय झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो स्वीकारावा अशा पद्धतीची विनवणी ह्या अनोख्या आंदोलनामधून केलेली आहे.